नमस्कार मित्रांनो, मी Anil Ghanwat, स्वतंत्र भारत पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष. भावांनो, तुम्हाला एक आव्हान, एक विनंती करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. शेतकऱ्यांचा शेतीमाल उत्तर भारतामध्ये किंवा भारतातील अनेक राज्यांमध्ये गेला पाहिजे, त्यासाठी किसान रेल पुन्हा सुरू करावी किंवा एक्सप्रेस गाड्यांना शेतीमालासाठी स्वतंत्र डबे जोडावेत या मागणीसाठी सात ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत अहमदनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती शेतकरी संघटना, स्वतंत्र भारत पक्ष, भारतीय जनसंसद आणि पीपल्स हेल्पलाईन या संघटनांच्या वतीने एक दिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे आणि या आंदोलनाला जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं ही विनंती करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. भावांनो, भारतामध्ये किसान रेल सुरू झाली ती कोरोना काळामध्ये. कोरोना काळामध्ये सर्व बाजारपेठा बंद होत्या, वाहतुकीची व्यवस्था बंद होती, म्हणून शेतीमाल शहरांच्या ठिकाणी पोहोचला पाहिजे यासाठी सरकारने सात ऑगस्ट दोन हजार वीस साली अठरा किसान रेल सुरू केल्या आणि ग्रामीण भागातून शेतीमाल मोठमोठ्या शहरांमध्ये पाठवण्याची ही व्यवस्था झाली. दिल्ली, आसाम, बंगाल, बिहार या राज्यांमध्ये थेट महाराष्ट्रातून आणि अन्य राज्यांमधून किसान रेल पाठवण्याची सुविधा सुरू झाली. आपल्या भागामध्ये म्हणजे नगर, पुन्हा पुणे जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाजीपाला आणि फळे फुले पिकवली जातात. त्यांना बाजारपेठ उपलब्ध आहे, परंतु बंगालमध्ये आहे, बिहारमध्ये आहे किंवा दिल्लीमध्ये आहे, मोठमोठ्या शहरांमध्ये बाजारपेठ उपलब्ध आहे, परंतु इथून तिथपर्यंत पाठवण्याची व्यवस्था नाही. बाय रोड पाठवायचं झालं तर खूप वेळ लागतो, पैसाही जास्ती लागतो. म्हणून ही किसान रेल सुरू करण्यात आली आणि या किसान रेलने शेतकऱ्यांचा मोठा फायदा झाला होता. त्याच्यामध्ये जे प्रवासी, त्याचे जे वाहतुकीचं भाडं होतं, या भाड्यामध्ये पन्नास टक्के सरकारने अनुदान दिलं होतं आणि हे अनुदान दिल्यामुळे शेतकऱ्यांचा माल हा जवळपास पंच्याहत्तर टक्के कमी खर्चामध्ये या शहरांमध्ये पोहोचत होता. आणि या ज्या रेल सुरू झाल्या होत्या, किसान रेल, त्याच्यापैकी पन्नास टक्केपेक्षा जास्त महाराष्ट्रातून जात होत्या. बहुतेक नाशिकमधून आणि सोलापूरमधून या किसान रेल जात होत्या आणि या भागामध्ये पिकणारे द्राक्ष असतील, कांदा असेल, टमाटा असेल, आमच्या भागामध्ये इकडे पिकणारं डाळिंब असेल, पेरू असेल, बऱ्याच प्या याच्यामध्ये भाजीपाला पिकवत आहेत. काही शेतकरी आता विदेशी भाजीपाला, ज्याला एक्झॉटिक व्हेजिटेबल्स म्हणतो, ते प तयार करतात आणि या शहरांमध्ये पाठवतात. आमच्या नगर जिल्ह्यातल्या अकोला अकोळनेर प परिसरामध्ये फुले मोठ्या प्रमाणामध्ये होतात आणि हे सर्व वेगवेगळ्या राज्यांमधल्या या मोठ्या शहरांमध्ये विक्रीसाठी पाठवण्याची गरज असते आणि त्याच्यासाठी काही सुविधा उपलब्ध असते. भारत सरकारने ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये सुरू केलेली ही व्यवस्था मात्र नंतर एप्रिल दोन हजार बावीसमध्ये बंद करण्याचा निर्णय घेतला होता. याला दोन तीन कारणं होती. पहिलं कारण ते सांगतात की ही मालगाडी असते, त्याच्यामुळे फार काळ थांबावं लागतं एखाद्या स्टेशनवरती, मग उन्हाने शेतीमाल आतला खराब होऊ शकतो. हे एक त्यातलं कारण झालं. पण महत्त्वाचं कारण हे होतं की या किसान रेलमुळे या कोळसा वाहतूक जो होती त्या कोळसा वाहतूक करणाऱ्या ट्रॅकवरूनच आपला शेतीमाल जात होता आणि या शेतीमालाच्या वाहतुकीमुळे कोळसा वाहतुकीला बाधा येत होती, म्हणून यांनी या किसान रेल बंद करण्याचा निर्णय घेतला. आणि तिसरं एक कारण होतं की जे पन्नास टक्के अनुदान केंद्र सरकार रेल्वेला देत होतं, ते अनुदान त्यांची मर्यादा होती फक्त पन्नास कोटीपर्यंत. एका वर्षामध्ये पन्नास कोटी रुपयापर्यंत अनुदान ते रेल्वेला देणार होते. एक दोन वर्ष त्यांचं पन्नास कोटीच्या आतमध्ये अनुदान वाटप होतं, त्याच्यामुळं काही प्रश्न आला नाही. परंतु दोन हजार एकवीस बावीसमध्ये रेल्वेने दिलेली सबसिडी ही एकशे एकवीस पूर्णांक शहाऐंशी कोटी रुपये होते. एकशे एकवीस कोटी शहाऐंशी लाख रुपयाचं अनुदान दिलं आणि त्यांनी केंद्र शासनाकडे, अर्थमंत्रालयाकडे याची मागणी केली, तर अर्थमंत्रालयाने सांगितलं की आम्ही पन्नास कोटीपेक्षा जास्त काय तुम्हाला देणार नाहीत. त्याच्यामुळे रेल्वेला त्यांच्या हिशोबातून एकाहत्तर कोटी शहाऐंशी लाख रुपये हे राईट ऑफ करावं लागले, निर्लिखित करावे लागलेत, म्हणजे सोडूनच दिले केंद्र सरकारला. तर या सगळ्या अडचणींमुळे बऱ्याचशा किसान रेल बंद झालेल्या आहेत. सोलापूरच्या सांगोला भागामधून मोठ्या प्रमाणामध्ये डाळिंब, भाजीपाला, द्राक्ष हे किसान रेलमार्फत वेगवेगळ्या शहरांमध्ये जात होते, परंतु तीही बंद करण्यात आल्यामुळे तेथील खासदार धैर्यशील मोहिते यांनी मागणी केली आहे. त्यांनी आता मागच्या महिन्यामध्ये मागणी केली आहे केंद्र सरकारकडे की ही किसान रेल सांगोला सोलापूर भागातून येणारी पुन्हा सुरू करावी. याच्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि त्यांना यश मिळावं अशी आपली अपेक्षा आहे. हा किसान रेलचा भाग झाला, परंतु ज्या एक्सप्रेस गाड्या वेगवेगळ्या शहरांमध्ये जातात त्याच्यामध्ये पार्सलचा एक डबा असतो. आमच्या इथून दौंड स्टेशनवरून कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, शिरूर, दौंड या तालुक्यातील शेतकरी आपला माल घेऊन येत असतात. परंतु झेलम एक्सप्रेस जी पुण्यावरून सुटते तिच्यामध्ये अर्धा डबा फक्त असतो, अर्धा डबा गार्डचा आणि अर्धा डबा पार्सलसाठी असतो. आणि त्या अर्ध्या डब्यामध्ये पुन्हा स्टेशनवरूनच काही औद्योगिक माल, गाड्यांचे स्पेअर पार्ट वगैरे, लोखंड हे त्याच्यामध्ये भरून येतं आणि दौंड स्टेशनला आपला माल चढवण्यासाठी थांबलेल्या शेतकऱ्यांच्या मालासाठी जागाच नसते, त्याच्यामुळे त्यांना तो माल तिथून पाठवता येत नाही. दुसऱ्या एखाद्या गाडीने तो मनमाडला घेऊन जायचा आणि तिथून मग जागा मिळाली तर पुढे पाठवायचा. असा सगळा त्रास ह्या शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. याशिवाय जागा कमी असल्यामुळे ज्या एजन्सीकडे तिथला माल लोड अनलोड करायचे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं ते अवास्तव पैसे घेतात. कारण जर तुम्ही पैसे जास्त नाही दिले तर तुमचा माल खाली राहतो, दुसऱ्याचा माल जातो. म्हणून अशा पद्धतीने दुहेरी निक्स नुकसान शेतकऱ्यांचं या किसान रेल बंद झाल्यामुळे होत आहे किंवा या गाड्या ज्या एक्सप्रेस गाड्या जातात त्यांच्यामध्ये कमी जागा असल्यामुळे होतं. तर या आंदोलनाच्या आपल्या दोन मागण्या आहेत आणि ही आहे की सर्व किसान रेल पुन्हा सुरू कराव्यात. वाटलं याच्यामध्ये एक फरक आहे आणखी, जर मालगाडी पूर्ण असेल तर ती मालगाडी म्हणूनच जाते आणि एखाद्या स्टेशनवरती तिला थांबावं लागलं तर दोन दिवसही थांबावं लागतं, त्याच्यामुळे माल खराब होण्याची शक्यता जास्ती असते. परंतु आपल्या परिसरातून जाणाऱ्या प्रत्येक एक्सप्रेस गाडीला एक डबा खास शेतीमालाच्या वाहतुकीसाठी असला तर त्याच्यामध्ये सर्व शेतीमाल त्याच्यामध्ये जाऊ शकतो आणि या गाड्यांना वेळेमध्ये पोचायचं असतं, त्यांना लाईन दिली जाते, म्हणून हा माल आपला वेळेवर पोचू शकतो. तर त्यासाठी या दोन मागण्यांना पाठिंबा देण्यासाठी नगर तालुका, शिरूर तालुका, कर्जत, जामखेड या परिसरातून श्रीगोंदा तालुका याच्यातून ज्या ज्या शेतकऱ्यांना या सुविधेचा लाभ मिळणार आहे त्यांनी याच्यासाठी याचे ज्यांना वाटतं ही मागणी योग्य आहे त्यांनी समर्थन करण्यासाठी सात तारखेला सकाळी अकरा वाजेपर्यंत नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपस्थित राहायचं आहे आणि हे आंदोलन यशस्वी करायचं आहे. आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहाल अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.